नमस्कार, आज रविवार 8 सप्टेंबर 2024. पाहूयात महाराष्ट्रात सोयाबीनला दर काय मिळतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राहुरी. आवक आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4215 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4257 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आलेली आहे 230 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4455 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर 4455 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2106 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतो सोयाबीनला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4325 रुपये, तर जास्तीचा दर आहे 4680 रुपये. पुढील बाजार समिती भोकरदन. आवक आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती जामखेड. आवक आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 370 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4440 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4470 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 590 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4475 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4503 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.